हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त ढाबा स्टाईल लसूणी मसूर मसाला. तर सगळ्यात आधी इथे हा लसूणी मसूर मसाला बनविण्यासाठी आपल्याला भाजकी डाळ घ्यायची आहे, बडीशेप, परत लवंग घ्यायची आहे, काळी मिरी घ्यायची आहे, खसखस घ्यायची आहे, छान भाजून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. सोबत घ्यायचं आहे भाजलेलं खोबरं, इथे मी सुकं खोबरं वापरलं आहे. कसुरी मेथी घ्यायची आहे, जिरं घ्यायचं आहे. इथे मी आपले होल मसाले असतात ते घेतले, त्याच्यामध्ये धने आहेत, मिरं आहे, परत लवंग आहे. इथे मी घेतली आहे तीन टेबलस्पून आपली काश्मीरी लाल मिरची पावडर, तीन टीस्पून घेतली आणि हे छान असा मसाला ड्राय वाटून घेतला आहे, बघू शकता. पुढे एका पॅनमध्ये बटर घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे, सोबत घातली आहे राई, थोडंसं जिरं घातलं आहे, बारीक चिरलेलं कांदा आणि टोमॅटो घातला आहे, बघू शकता. आणि मस्त छान फ्राय करून घ्यायचं आहे हे तेल आणि बटरमध्ये. वरून घालायची आहेत कढीपत्त्याची पाने. परत एकदा कढीपत्त्याची पाने घातल्यावर फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मग घालायचं आहे इथे मी असं थोडंसं क्रश करून घेतलं आहे आलं लसूण, ते घालायचं आहे. मग आपला वाटलेला जो मसाला आहे तो घालायचा आहे सगळा, बघू शकता. सोबत घालायची आहे हळद, घरातला साठवणीतला मसाला घालायचा आहे दोन टीस्पून, धने जिरे पावडर घालायची आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित ते. एकदा का छान मिक्स झालं का याच्यामध्ये इथे मी सोक केलेले म्हणजे भिजवून घेतलेले मसूर आहेत अख्खे, ते घेतले आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा का हे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक कप पाणी घालायचं आहे. मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये यावर ठेवायचं आहे झाकण आणि एक दहा मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर हे मसूर छान शिजवून घ्यायचे आहे. बघू शकता आपला मसूर छान शिजला आहे. पुढे एका तडका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे, बटर घालायचं आहे. छान तापल्यानंतर त्यामध्ये हिंग घालायचं आहे. सोबत इथे मी कापून घेतलेला लसूण घातला आहे. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. मग यामध्ये घालायची आहे लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली. आपला तडका रेडी आहे. हा तडका शिजलेल्या मसूरवर घालायचा आहे. मस्त ढाबा स्टाईल लसूणी मसूर मसाला रेडी आहे. नक्की करून बघा.